आपला सुरू होता की एखादी गोष्ट विचारली तरीही सांगू नये. अखंड महाराष्ट्राचं हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, वय वर्ष 13, लक्षपूर्वक ऐका. 13व्या वर्षी आपल्या छोट्या मुलांना, या वयाच्या मुलांना सोबत घेतलं. छोटे छोटे तट्टू आपण घोडे म्हणूया, घोड्यावर बसवलं, लुटू पुटूच्या लढाया करायचे, मित्रांना गोळा करायचं आणि रायगडावर राजगडावर फेर फटका मारायचा. हे संस्कार राजमाता जिजाऊन केले होते. आजच्या काळात संस्कार हा अतिशय महत्वाचा घटक आहे मायबापांनो. आजचं युग हे धकाधकीचं धावपळीचं युग आहे. मोबाईलच्या, संगणकाच्या, कम्प्युटरच्या जमान्यात सगळं ज्ञान मुलांना घर बसल्या हातात होतंय, पण संस्कृतीचा कुठंतरी लोप पावत चाललेला आहे. आणि अशा लोप पावलेल्या संस्कृतीमध्ये आपल्याला छत्रपती शिवराय, ज्ञानोबाराय, तुकोबाराय यांचे विचार ऐकणं, श्रवण करणं आणि अंगीकारणं आजची काळाची गरज आहे. आणि मग छत्रपती शिवाजी महाराज, लक्षपूर्वक ऐका, राजगडावर फेरफटका मारत असताना झालं काय? एक कसाई याच समयाला गाई कापण्याला घेऊन चालला, हे कळलं बाळ शिवाजीला. आता जमलं महाराज. एक कसाई, लक्षपूर्वक ऐका, एक कसाई त्यानं एका ब्राह्मणाची गाय हिसकावून घेतली, गरीब ब्राह्मणाची, आणि तो ती गाय हातामध्ये घेऊन घेऊन चाललेला आहे. सगळे लोक, तो ब्राह्मण, गरीब ब्राह्मण त्या कसायला विनंती करत होता, नका हो, माझी गाई घेऊ नका, अहो ती गोमाता आहे, आपल्या धर्माचं रक्षण करतं, आपण तिला आई म्हणतो. गाईला मारणं, गो हत्या म्हणजे आपल्या आईला मारल्यासारखं आहे. आपण तिच्या पोटात 33 कोटी देवांचा वावर समजतो, त्या गाईला मारणं चुकीचं हो, तिला घेऊन जाऊ नका. हजारो लोक तो तमाशा बघत होते महाराज, पण एकाचीही त्या कसायला अडवायला हिंमत झाली नाही. आणि मग छत्रपती शिवाजी महाराज वय वर्ष 13 आणि शिवरायांना कळाल्यानंतर काय झालं? ये कसा याच समयाला, ये कसा याच समयाला गाई कापण्याला घेऊन चालला, घेऊन चालला, हे कळलं बाळ शिवाजीला, शिवराय धावत आला, कमरेच्या काढून समशेरीला क्षणात पाडलं कसं याला, पाडलं कसं याला जिरहाजी, पाडलं कसं याला जिरहाजी, जरी होते शिवाजी राजा, जरी होता शिवाजी राजा, नाही केली मजा, सुखी झाली प्रजा, विचार करून न्याय देणार,
विचार करो न्याय देणार, विचार करो न्याय देणार.
धन्य धन्य ते शिवाजी महाराज जी जी जी,
धन्य धन्य ते शिवाजी महाराज जी, धन्य धन्य ते शिवाजी
हे स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार. हे हर हर महादेव करती गर्जना, हे हर हर महादेव करती गर्जना, झाले अमरे. हे रामाजी, हे रामाजी, हे छत्रपती शिवाजी राजानं क्षणाचाही विचार केला नाही, कमरेची समशेर काढली आणि क्षणामध्ये त्या कसाईची शिर धडा वेगळी केली. याला म्हणतात धर्माचं रक्षण. आजच्या मला दादानी सांगितलं, महाराज धर्मावरती बोला. आजच्या काळात जर विचार केला मायबापांनो, धर्माची अवस्था कुठंतरी वाईट झालेली आहे. फक्त सोशल मीडिया पुरता धर्म चाललाय बरं का आजच्या तरुण पिढीचा. म्हणून तरुण मित्रांनो सावध व्हा, छत्रपती शिवरायांचे विचार अंगीकारा. राजमाता जिजाऊन, आपला परिसर राजमाता जिजाऊचा आहे, सिंदखेड राजाजवळचा आपला परिसर आहे. राजमाता जिजाऊन छत्रपती शिवरायांवर संस्कार केले. संसार करता करता विद्यार्थ्यावर, मुलावर संस्कार किती काळाची गरज आहे हे छत्रपती शिवराय आणि राजमाता जिजाऊ यांच्याकडनं आपल्याला कळतं. कशा करता सांगतोय, अभंग सोडून बोलत नाही मायबापांनो. छत्रपती शिवरायानं गाय बघितली की कसाई घेऊन चालला आणि त्या कसायला मारलं. आपण जरी बघितली तरी कसायला सांगू नये, विचारलं तरीही सांगू नये. पण जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगातली पहिली गोष्ट सांगतो की बाबांनो मी तुम्हाला सांगतो, तुमच्या उद्धाराचं सांगतो. सुरुवातीला सांगितलं हित प्राप्नोती धीरवक्ता, हा वक्ता त्याला म्हणतात जो श्रोत्यांचा हिताचं सांगतो. जगद्गुरु तुकोबारायची गोष्ट सांगतात ती तुमच्या आमच्या हिताची आहे. जगद्गुरु तुकोबारायची गोष्ट सांगतात ती तुम्हाला आम्हाला करण्याजोगी आहे. अधिकारानं सांगतात जगद्गुरु तुकोबाराय. जगद्गुरु तुकोबारायांना याचा अधिकार आहे. जर विठ्ठलाला आपण भजलं नाही मायबापांनो तर आपला जन्म वाया जाईल. आता वाया जाणं म्हणजे नेमकं काय हे थोडक्यात सांगतो. भजन करा विठ्ठल विठ्ठल. आपल्या महाराष्ट्रात एक फार मोठे कीर्तनकार होऊन गेले इंगळे महाराज. कोरोनाच्या काळात बाबांचं देहावसान झालं, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. इंगळे महाराजांनी सांगितलेलं एक उदाहरण सांगतो. एका गावचा सावकार होता आणि सावकार पूर्वीचा काळ होता, रस्त्यांची व्यवस्था व्यवस्थित नव्हती त्या काळातलं सांगतोय, आणि मग वाहनांची व्यवस्था नव्हती आणि सावकाराला काय करावं लागायचं, पायी जावं लागायचं बाजारच्या गावला. आणि मग सावकारानं पैसे अडके घेतले आणि असा कोट घातला होता माझ्यासारखाच, आजच घातलाय कोट, त्याच्यामुळे थोडंसं आज सेटिंग सावकार बाजारला चालला होता आणि जात असताना रस्त्यात एक ओढा होता आणि त्या ओढ्याच्या ठिकाणी 3-4 चोरांची पाळत होती. त्या सावकाराला गावापासून निघल्यापासून महाराज पाळत त्या चोरांनी ठेवली होती. त्यांना माहित होतं सावकार आज बाजारचा दिवस आहे, बाजारला चालला, सावकाराकडे काहीतरी माल असणार पैसा अडका. आणि ठरल्याप्रमाणे त्यांचं बरोबर त्यांनी कार्यक्रम केला. सावकार ओढ्याजवळ आला, सावकारला पकडलं, त्याच्याकडं काय असते नसते सगळे पैसे अडके सोनं नाणं सगळं घेतलं. घेतलं तर घेतलं, अंगठ्या काढून दे म्हटला, हे सगळं सावकार म्हटला अरे एवढं तरी राहू दे मला, ते पण घेतलं आणि सावकाराला बेदम मारला महाराज. इतका मारला, इतका मारला, सावकार सुजला. इतका मार सावकारानं खाल्ला. मार खाऊन खाऊन सावकार सुजला. ते लोक मारून मारून दमले आणि निघून गेले. आणि परत सावकार नळविहिरीला आला, गावात आला. गावाच्या चौकातच काही 4-5 जण उठले. अरे म्हटले सावकार तुम्ही तर बाजारला गेले होते सकाळी, आता 12 वाजले, काय झालं काय तुम्हाला? नक्की रस्त्यात चोऱ्यान लुटलं वाटतं. सावकार म्हणाले अरे हा ना, काय सांगावं, 4-5 जण होते राव, होतं नव्हतं ते सगळं काढून घेतलं, पैसे घेतले, सगळं सोनं नाणं सगळं घेतलं, काहीच ठेवलं नाही. एक जण म्हटलं पण सावकार तुमच्याकडे बंदूक होती ना, बंदूक ती तर दाखवायची ना. अरे येडे म्हटले, ती लपून ठेवली नाही तर ती पण घेतली असती. कशा करता सांगतो मी, बंदूक असून त्याला त्याचा उपयोग करता नाही आला. तसं नरदेहरूपी बंदूक तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळाली. असून जर तुम्हाला आम्हाला भजन करता आलं नाही तर नाही तरी गेला
जन्म वाया नाही तरी गेला.
जन्म वाया गेला, जन्म वाया नाही तरी.
सांगतो तुम्हासी, सांगतो तुम्हासी म्हातारे विठ्ठल.
बाबा
सांगतो तुम्हासी, सांगतो तुम्हासी म्हातारे विठ्ठल.
वा वा.
नाही तरी गेला जन्म वाया. आणि बरोबर
वा महाराज वा. नाही तरी गेला जन्म वाया. आता वाया जाणं म्हणजे काय तुम्हाला बंदुकीवरून कळालं असेल. अजून एक उदाहरण सांगतो. माता भगिनी मला सांगा, आपल्या घरात दूध नावाचा पदार्थ आहे, त्या दुधाचे भरपूर पदार्थ बनतात. दुधाचं दही बनतं, दुधाचं ताक बनतं, अशा उन्हाळ्याच्या दिवसात दुधाचं लस्सी खूप छान बनतं महाराज, तूप बनतं, त्याचं पनीर बनतं, खावा बनतो, भरपूर पदार्थ आहे, दुधाचे भरपूर पदार्थ बनतात. दूध नावाची वस्तू अशी आहे ती वायाच जात नाही. दूध नावाची वस्तू वायाच जात नाही. आणि मग काय झालं, एका भगिनीनं काय केलं, तिच्याकडं म्हैस व्याली होती आणि चांगलं 10-15 लिटर दूध होतं. तिनं चूल पेटवली, चुलीवर भलं मोठं पातेलं ठेवलं, त्याच्यात ते सगळं दूध तापायला ठेवलं, चांगला त्याला जाळ लावला आणि शेजारणी बरोबर गप्पा मारायला गेली. आता शेजारणीच्या गप्पा महाराज काय गप्पा सांगायच्या त्यांच्या, ननंद भाऊजई सासू चुलत सासू मावस सासू आजी सासू ननंद मावस ननंद मामी, त्यांच्या सगळ्याची गाऱ्हाणी सुरू झाली. अगदी कीर्तनकारापासून सुरू झालं. काय कीर्तन केलं त्या बाबांनी कालचं, म्हणजे माता भगिनींच्या गप्पाला विषयच लागत नाही. इतक्या गप्पा चालू झाल्या, गप्पा रंगल्या महाराज, इतक्या गप्पा रंगल्या, इतक्या गप्पा रंगल्या. 10 मिनिटं झाले, 15 मिनिटं झाले, 20 मिनिटं झाले, अर्धा तास झाले. तिनं तिकडं काय तापायला ठेवलं होतं, दूध तापायला ठेवलं होतं. त्या दुधाला लावला होता जाळ. त्या दुधानं विचार केला, महाराज यांच्या घरात राहण्यापेक्षा आत्महत्या केलेली बरी. ते दूध तिकडे जाळ तेवढा लावला ना, उन्हाळ्याचे दिवस होते, त्याला काही फुकायची जास्त गरज राहत नाही, वातावरण उष्ण, चांगला जाळ लावला आणि तिच्या तिकडे गप्पा रंगल्या. आता त्या दुधानं इतका विचार केला, नको यांच्या घरातच राहिलेलं नको. ते दूध काय झालं, उतू गेलं. आता माता भगिनींनो, दूध उतू गेलं की त्याचा विशिष्ट वास येतो आणि माता भगिनी इतक्या संपर्कात असताना लवकर कळतं. आणि मग तिच्या लक्षात आलं, ये बाया दूध उतू गेलं काय. त्या गप्पा तिथंच अर्ध्यावर सोडल्या आणि पळत तिकडे गेली. गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं, आता दूध उतूच गेलंय, आता ये बाबा तू गेलं आणि ते बाबा तू गेलं. मग तिनं काय केलं महाराज ऐका, तिनं थोडंसं अशी चुलीवर जवळची राख घेतली, असे डोळे बंद केले, देवाच्या मंदिराकडे कळसाकडे तोंड केलं आणि अशी म्हणली, कृष्णार्पण.
आता मला सांगा, हिचं उतू गेलेलं दूध प्यायला का भगवान गोपालकृष्ण काय दुबळाय का? बडे घरानो नंद बाबाजी नित्य नवा माखन होय. ज्याच्याकडे 9 लाख गायी होत्या, आपल्यासारखे 2 आणि 3 आणि 10 90 नाही, 9 लाख गायी, आणि हिचं उतू गेलेलं दूध प्यायला का तू मोकळा आहे का? का सांगतो मी, जसं उतू गेलेलं दूध प्यायला भगवान परमात्मा दुबळा नाही, म्हणजे दूध इतका त्याचा उपयोग आहे, इतकं दूध उपयोगी येणारा पदार्थ आहे, पण एवढं करून तिला त्याचा काहीच उपयोग करता नाही आला, म्हणून ते वाया गेलं. बरोबर ना? तसं नरदेह तुम्हाला आम्हाला मिळालाय, तुम्हाला आम्हाला भजनाची गोडी लागणं अत्यंत महत्वाचं आहे. महाराज, आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रल्हादजी शिंदे म्हणून फार मोठे गायक होऊन गेले, त्यांचं एक गीत फार प्रसिद्ध आहे. तुझा ना भरोसा तुझा ना भरोसा न माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा, सांग भल्या मानसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर, सोडून दे रे धनाच्या तू लालसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. कधी लागे कधी लागे कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागेल
रे वेड्या तुला गोडी अभंगाची,
बघून घे तू सावळी मूर्ती आता
त्या पांडुरंगाची.
मनोभावे भजन तू कर. अरे वेड्या, तू मनोभावे भजन कर. आजच्या अभंगात जगद्गुरु तुकोबाराय भाव सांगतात. मनोभावे भजन तू कर, हरीच्या लाग चरणा, प्रभूच्या लाग चरणा, जपून तू चाल, जपून तू चाल, जपून तू चाल रे वेड्या कृपेनी. म्हणणारच इतके चांगले असले महाराज, मग हेच खरं कीर्तन आहे. नाम वाचे श्रवण कीर्तन, भगवान परमात्म्याचं नामस्मरण हेच खरं भजन आहे.
शिव ब्रह्मरस आवडी आवडी, शिव ब्रह्मरस आवडी.
वा वा.